1 ऑगस्ट 2014ला महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. त्याच्यानंतर कोणत्याही नव्या जिल्ह्याची निर्मिती आधी फडणवीस सरकारनं, नंतर ठाकरे सरकारनं आणि त्याच्यानंतर शिंदे सरकारनं केली नाही. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लागल्यानंतर नव्या जिल्ह्याची निर्मिती करण्यावरती राज्यकर्त्यांचा भर असतो, पण तसं काही आपल्या इथं झालं नाही. लोकांच्या सोयीसाठी, लोकांची मागणी होती म्हणून जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली असं कारण जरी देण्यात येत असलं तरीसुद्धा त्यामागची राजकीय गणित असतात. पालघरनंतर पुणे, अहिल्यानगर आणि बीडसह काही जिल्ह्यांचं विभाजन करून नव्या जिल्ह्यांच्या निर्मितीची मागणी वारंवार करण्यात आलेली आहे. नवीन जिल्ह्यांची निर्मिती हे राजकीय तसंच आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य ठरणं आवश्यक असतं. पुणे जिल्ह्याचं विभाजन करून बारामती, बीडमधून अंबाजोगाई, याच्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्याचं विभाजन करून श्रीरामपूर शिर्डी जिल्हा, तर अमरावतीमधून अचलपूर मोर्शी वेगळा जिल्हा काढावा, यासोबत गडचिरोली जिल्ह्याचं विभाजन करून त्याचे सुद्धा 2 जिल्हे करावेत, अशा प्रकारे नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठीची निवेदनं शासनाकडे सातत्यानं आलेली आहेत. पण महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भात समिती नेमण्यापलीकडे हालचाल झालेली नव्हती. पण आता बहुमतानं सत्तेत आलेल्या महायुती सरकारकडून येत्या 26 जानेवारीला 21 नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्याच्या निर्णयाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कोणते आहेत हे जिल्हे हे आज आपण जाणून घेऊयात. यासोबतच याच्यातून काय साध्य होणार, आतापर्यंत नवीन जिल्ह्यांची निर्मिती का टाळण्यात आली याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भाषावार प्रांतरचना झाल्यानंतर तत्कालीन बॉम्बे प्रांतामधून मराठी भाषिकांचा प्रदेश म्हणून 26 जिल्ह्यांचा महाराष्ट्र 1 मे 1960 रोजी अस्तित्वात आला. अनेक जिल्हे हे लोकसंख्या आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीनं मोठे असल्यानं प्रशासकीय कामातील नागरिकांची गैरसोय सुद्धा त्याच्यानंतर समोर येऊ लागली आणि त्याच्यामुळे मोठ्या जिल्ह्यातून नवीन जिल्हा निर्मिती सुरू झाली. मात्र त्याच्यासाठी 20 वर्षाचा कालखंड जावा लागला आणि त्याच्यानंतर आतापर्यंत नवीन 10 जिल्ह्यांची भर पडून महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आजच्या दिवशी आहेत. आणि असं असलं तरीसुद्धा आजच्या दिवशीसुद्धा त्या त्या जिल्ह्यातील शेवटच्या गावातून येणाऱ्या नागरिकाला संपूर्ण एक दिवस मुख्यालयाच्या ठिकाणी येण्यासाठी घालावा लागतो आणि म्हणूनच 22 नवीन जिल्ह्यांची मागणी प्रस्तावित होती. राज्यामध्ये 1988 नंतर 10 नवीन जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे. सध्या 36 जिल्हे आहेत, 355 तालुके आहेत. मात्र सध्या अस्तित्वात असलेले जिल्हे काही तालुक्यांची ठिकाणं ही भौगोलिकदृष्ट्या गैरसोयीची असल्याचं सांगून विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी यासोबतच जनतेने सुद्धा जिल्हा आणि नवीन तालुक्यांच्या निर्मितीची मागणी वारंवार केलेली आहे. जवळपास 22 वर्षापूर्वी कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन करून नवा सिंधुदुर्ग जिल्हा अस्तित्वात आला होता आणि 10 वर्षापूर्वी पालघर, त्याच्यानंतर नवीन कोणताही जिल्हा निर्माण झालेला नाही.
आता जी काही अधिकृत घोषणा 26 जानेवारीला होणार असं सांगितलं जातंय, त्या घोषणेमध्ये कोणकोणते जिल्हे असू शकतात ते सांगतो. जळगावमधून भुसावळ, लातूरमधून उदगीर, बीडमधून अंबेजोगाई, नाशिकमधून मालेगाव, नाशिकमधूनच कळवण, नांदेडमधून किनवट, ठाण्यामधून मीरा भाईंदर, ठाण्यामधूनच कल्याण, सांगली, सातारा, सोलापूर याच्यामधून स्वतंत्र जिल्हा असेल माणदेश, बुलढाण्यामधून खामगाव, पुण्यामधून बारामती, यवतमाळमधून पुसद, पालघरमधून जव्हार, अमरावतीमधून अचलपूर, भंडारामधून साकोली, रत्नागिरीमधून मंडणगड, रायगडमधून महाड, अहिल्यानगरमधून शिर्डी, याच अहिल्यानगरमधून संगमनेर, यासोबतच श्रीरामपूर आणि गडचिरोलीमधून अहेरी असे हे नवीन जिल्हे येणाऱ्या काळामध्ये बनू शकतात. लोकसंख्येच्या आधारावर राज्यातील 18 जिल्ह्यांचं विभाजन करून नवीन 22 जिल्हा निर्मितीचा प्रस्ताव राज्य शासनापुढे ऑगस्ट 2015मध्ये आला होता आणि याच्यावरती निर्णय घेण्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली अर्थ, महसूल, नियोजन विभागाचे सचिव, विभागीय आयुक्त यांच्यासह सत्ताधारी आणि विरोधी पक्षनेत्यांचा समावेश असलेली समिती त्यावेळेस गठीत करण्यात आलेली होती. नवीन जिल्ह्यांची निर्मिती करताना कोणते घटक विचारात घ्यायला हवेत, कोणते निकष लावायला हवेत, हे सर्व ही समिती बघणार होती. या समितीचा अहवाल 4 महिन्यांमध्ये अपेक्षित असताना समितीचा अहवाल आणि नवीन जिल्ह्यांची निर्मिती हे सर्व काही इतके दिवस अडकून राहिलेलं होतं. यासोबतच प्रशासकीय गरजेपेक्षा राजकीय फायदा तोट्याच्या गणितामध्ये प्रत्यक्ष अंमलबजावणी ही सुद्धा दीर्घकाळापासून रखडल्याचं दिसून आलेलं आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नवीन जिल्हा जर का बनवायचा असेल तर जिल्हा मोठा असल्यानं नागरिकांची अडचण होते, प्रशासनाची अडचण होते असं सांगितलं जातं. यासोबतच भौगोलिक विस्तार हा सुद्धा एक महत्त्वाचा अडसर असतो आणि हे लक्षात येऊ लागल्यानंतर प्रशासकीय व्यवस्थेसाठी राज्यापासून जिल्ह्यांच्या विभाजनाचे प्रयोग संपूर्ण देशभरामध्ये सुरू झाल्याचं दिसून येतं. काही महिन्यांपूर्वी राजस्थानमध्ये नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली होती, आसाममध्ये झालं होतं, आंध्र प्रदेशमध्ये झालं होतं, पण महाराष्ट्रामध्ये अजूनपर्यंत असं काही झालेलं नाही. काही वेळेस प्रादेशिक अस्मितेवरती फुंकर घालण्यासाठी आणि त्याच्या जोरावरती राजकारण करण्यासाठी विभाजनाचे मुद्दे हे सातत्याने महत्त्वाचे ठरलेले आहेत आणि असं लक्षात आल्यानंतर नेतृत्व विकासासाठी खूप साऱ्या जणांनी याचा वापर करून घेतला, याचाच वापर करून राजकारणामध्ये आलेले आहेत, मोठे नेते सुद्धा झालेले आहेत आणि मग हेच नेते जे आहेत यांचा दबाव गट सुद्धा निर्माण झाल्याचं आपण बघितलेलं आहे आणि हा दबाव गट निर्माण झाल्यामुळं या जिल्ह्यांचं विभाजन करण्याची मागणी सातत्यानं पुढं आलेली आहे. पण काही हातांच्या बोटांवरती मोजण्या इतके विभाजनाचे प्रस्ताव जर का आपण वगळले तर विभाजनामधून विकास साधल्याची उदाहरणं फार कमी आपल्या इथं दिसून येतात. एक उदाहरण सांगतो, कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन करून नवा सिंधुदुर्ग जिल्हा अस्तित्वात आला. त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये आनंद साजरा करण्यात आला होता. 100-125 कोटींचा खर्च करून आणि देशातील अव्वल दर्जाचं जिल्हा मुख्यालय आणि शहर बसवलं जाईल असं स्वप्न दाखवून ओरोस गावाला जिल्हा मुख्यालयाचा दर्जा दिला गेला.
पण असं म्हणतात की अव्वल दर्जा तर दूरच, पण या गावाला जिल्हा मुख्यालय म्हणायला सुद्धा त्या ठिकाणी लाज वाटते अशी परिस्थिती आहे. एका बाजूला अशी परिस्थिती स्पष्ट असताना ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून नवा पालघर जिल्हा अस्तित्वात आला, तेव्हा सुद्धा तिथली स्थानिक जनता खुश झाली होती. आता या पालघर जिल्ह्याची निर्मिती झाल्यानंतर त्या ठिकाणी जिल्हा मुख्यालयाची घडी बसवताना प्रशासकीय यंत्रणांच्या नाकी नऊ आले होते. त्या संदर्भातल्या बातम्या सुद्धा व्हायरल झाल्या होत्या. एका जिल्हा निर्मितीची प्रक्रिया ही प्रशासकीय यंत्रणांच्या मनुष्यबळाला आणि सरकारी तिजोरीला फार मोठं आव्हान असतं आणि याची जाणीव पालघर निर्मितीच्या वेळी महसूल खात्याला आलेली होती आणि त्याच्यामुळे नवीन जिल्ह्यांचे प्रस्ताव बाहेर काढण्याची हिंमत केली गेली नाही असं सुद्धा सांगितलं जातं. 2017मध्ये फॅक्ट अशी होती की एका जिल्ह्याच्या निर्मितीसाठी किमान 350 कोटी रुपये खर्च अपेक्षित होता आणि राज्य सरकारवरती त्यावेळेस 3 लाख कोटी रुपयाहून अधिकचं कर्ज होतं आणि अशा परिस्थितीमध्ये नवीन जिल्ह्याच्या निर्मितीवरती खर्च शक्य आहे का असा प्रश्न पडलेला होता. पण सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांची मागणी अशी होती की नवीन जिल्ह्याची निर्मिती व्हायला हवी. सरकारी तिजोरीचं कुणाला काही तेव्हा सुद्धा पडलेलं नव्हतं आणि आजच्या दिवशी नवीन जिल्ह्याच्या निर्मिती प्रक्रियेस जवळपास 1000 कोटींचा खर्च येत असताना सुद्धा याच्याविषयी जाणीव किती जणांना असेल हा एक वेगळा प्रश्न आहे. या जिल्हा निर्मितीमधील जनतेला होत असलेला त्रास हा मुद्दा सुद्धा समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. सध्याच्या पुणे जिल्ह्याच्या मुख्यालयापासून इंदापूर तालुक्यातील शेवटचं गाव हे तब्बल 175 किलोमीटर अंतरावर आहे. हेच कमी अधिक फरकानं इतर जिल्ह्यात सुद्धा आहे. तशीच केस नाशिक संदर्भात सुद्धा आहे. म्हणजे मालेगाव तालुक्यातील झोडगे असो किंवा बालगाव तालुक्यातील चिराई किंवा महड यांसारखी जिल्ह्याच्या सीमारेषेवरची गावं असोत, इथल्या नागरिकांना त्यांच्या महत्त्वाच्या कामासाठी 125 किलोमीटरवर असलेल्या नाशिक इथल्या जिल्ह्याच्या ठिकाणी यावं लागतं आणि याच्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये वेळ द्यावा लागतो आणि त्याची आर्थिक गणितंसुद्धा त्यांचे जुळणारे नसतात. पुणे जिल्ह्याच्या विभाजनाचा प्रस्ताव 1971-72च्या सुमारास महसूल विभागाकडून आलेला होता. त्याच्यानंतर 1991 साली बारामती जिल्ह्याचं नियोजन करण्यात आलेलं होतं. कागदावरती अर्थातच हे नियोजन करण्यात आलेलं होतं. पुणे जिल्ह्यातील बारामती आणि दौंड यासोबतच इंदापूर आणि पुरंदर तालुक्यातील काही भाग काढून त्यावेळेस नवीन जिल्हा बनवायचा असं प्रस्तावित होतं, पण पुढे तसं काही झालेलं नाही. अर्थातच हे असं होण्याला काही तालुक्यांचा विरोध होता. माळशिरस आणि फलटण तालुक्यातले काही गावं याच्यामध्ये आघाडीवरती होती आणि संभाव्य बारामती जिल्हा प्रत्यक्षात आला नाही आणि जर का तो प्रत्यक्षात आला असता तर खूप साऱ्या नागरिकांची गैरसोय जी इतक्या काळामध्ये झाली ती टाळता आली असती असं सुद्धा सांगितलं जातं. जिल्हा निर्माण करणं सोपं जरी असलं तरी सुद्धा महत्त्वाचे कार्यालय आणि आस्थापना हा खरा काळजीचा विषय. RTO कार्यालय येईल, महावितरण आणि पारेषणचं परिमंडल कार्यालय तिथे यावं लागेल, उपविभागीय कृषी कार्यालय यावं लागेल, अतिरिक्त पोलीस अधीक्षकांचं कार्यालय येईल, राज्य परिवहन महामंडळाची कार्यशाळा तिथं येईल, यासोबतच विविध प्रशासकीय इमारती तिथं आणाव्या लागतील, वैद्यकीय महाविद्यालयसुद्धा भविष्यामध्ये बनवावं लागू शकतं.
यासोबतच सत्र न्यायालय त्या ठिकाणी आणावं लागेल. इतर सर्व आस्थापना ज्या आहेत त्यासुद्धा त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी निर्माण कराव्या लागतील आणि हेच सगळ्यात मोठं आव्हान सरकारसमोर येणाऱ्या काळामध्ये असणार आहे. यासोबतच जिल्ह्याच्या विभाजनेच्या मागं राजकीय हेतू आहे हे जरी लक्षात घेतलं आणि विभाजन जरी झालं तरीसुद्धा नवीन जिल्ह्याचं मुख्यालय कुठे असणार याच्यामध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये राजकीय मतभेद होऊ शकतात आणि हे कसे टाळणार हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. नवीन जिल्ह्याची निर्मिती ही महाराष्ट्राच्या प्रशासकीय आणि स्थानिक विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचं पाऊल असू शकतं. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था अधिक मजबूत होतील, नागरी सुविधांमध्ये वाढ होईल आणि राज्याच्या सर्वांगीण विकासाला नवी गती मिळेल असा आत्मविश्वास या निमित्ताने व्यक्त केला जातोय. पण आपापल्या तालुक्यामध्येच मुख्यालय व्हावं अशी इच्छा असेल तर काय करणार हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. अर्थातच नेते जे आहेत या संदर्भात जाहीर भाष्य करणार नाहीत, यासोबतच इतर काही करणार नाहीत, तरीसुद्धा मुख्यालय नेमकं कुठं होणार हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेलच. तो फार महत्त्वाचा आणि वादाचा विषय असू शकतो. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.